नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आज दिनांक 2/10/2017च्या ठळक घडामोडी. महात्मा गांधीसह लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन करून भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष अनुपजी अग्रवाल यांच्यासह आज दिनांक 2/10/17ला सकाळी 10 वाजता गरुड मैदान व कमलाबाई शाळेत राबविले स्वच्छता अभियान. फेसबुकवर महात्मा गांधी जयंतीच्या दिवशीच फेसबुकवर काही बदमाशांनी केले आक्षेपार्ह मजकूर व छायाचित्र टाकून केले अपमान. काँग्रेसचे श्याम सनेर व त्यांच्या टीमने SP यांना दिले निवेदन. बालाजी रथाच्या दिवशी गांधी पुतळा स्टॉपला कमलजी गुप्ता यांच्याकडून दिवसरात्र गरम चण्यांचे केले वाटप, भक्तांनी प्रसाद म्हणून घेतले. बातमी नंबर 1. महात्मा गांधीसह लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन करून भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष श्री अनुपजी अग्रवाल यांच्यासह आज दिनांक 2/10/17 रोजी सकाळी 10 वाजता कमलाबाई शाळेत व गरुड व्यापारी संकुलाच्या नव तळमजल्यात अत्यंत घाणेरडे अशी घाण सर्व पदाधिकाऱ्यांनी स्वच्छता केली. या ठिकाणी स्वच्छता अभियान राबविले. भारतीय जनता पक्षाच्या सर्वांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा साचला होता, तो सर्व कचरा सर्वांनी उचलण्यात आला. या मोहिमेत भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष जिल्हाध्यक्ष अनुपजी अग्रवाल, चेतन मंडोरे, अनिल थोरात, हिरामन आप्पा गवळी, संजय जाधव, विजय पाच्छापूरकर, प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, रत्ना बडगुजर असे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते या स्वच्छता अभियानाला हजर होते. बातमी नंबर 2. फेसबुकवर महात्मा गांधींची बदनामी केल्याची काँग्रेस पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी माननीय SP साहेबांकडे केली तक्रार. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या नावाने खोटे फेसबुक खाते उघडून त्यावर महात्मा गांधी यांच्याबद्दल आक्षेपार्ह मजकूर व छायाचित्र टाकले होते. सोशल मीडियातून बदनामी करण्याचा प्रकार केला. हा प्रकार लक्षात आल्यानंतर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांची प्रत्यक्ष भेट घेऊन गुन्हा दाखल करावा, तसेच असे ही करणारे यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी श्याम सनेर व कार्यकर्ते यांनी केली. हा सर्व प्रकार महात्मा गांधी जयंतीच्या दिवशीच उघडकीस आल्याने काँग्रेसमधून संतापाची भावना व्यक्त करण्यात आली. दुपारी श्यामकांत सनेर यांच्या अध्यक्षतेखाली शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक एम रामकुमार यांची भेट घेऊन प्रत्यक्ष चर्चा केली. निवेदन देताना महिला आघाडीच्या नाजमीन शेख, पितांबर महाले, भिवसन आहिरे व आदी कार्यकर्ते निवेदन देताना हजर होते.
यांची जयंती आज संपूर्ण भारत देश नव्हे तर संपूर्ण जगामध्ये राष्ट्रपितांची जयंती आपण अतिशय उत्साहाने साजरी करीत आहोत. आज या जयंती दिनी फेसबुकच्या माध्यमातून अत्यंत विकृत पद्धतीने फेसबुकवर त्यांची बदनामी करण्यात येत आहे. अशा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये पोलीस अधीक्षकांची आम्ही आज भेट घेतली आणि अशी बदनामी करणाऱ्या राष्ट्रपिताजींच्या विरोधात सुद्धा अशा प्रकारची पोस्ट टाकून अत्यंत घाणेरडे आणि केविलवाणे प्रकार करणाऱ्या शक्तींच्या विरोधात चौकशी करून तातडीने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या संदर्भामध्ये आज आम्ही पोलीस अधीक्षक महोदयांची भेट घेतली आणि पोलीस अधीक्षकांनी याच्यावर अतिशय सकारात्मक अशा प्रकारची भूमिका घेतली की तुमचा निरोप मिळाल्याबरोबर आम्ही हे पेज बंद करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिल्या आहेत आणि ह्या तपास करून हे अशा प्रकारचं राष्ट्रपितांच्या विरोधामध्ये कोण बदनामी करत आहे त्या संदर्भामध्ये चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आम्ही पूर्ण योग्य ती कार्यवाही करू अशा प्रकारची भूमिका आदरणीय धुळ्याचे पोलीस अधीक्षक महोदयांनी घेतलेली आहे. आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. निषेध करायला देखील शब्द नाहीत, इतक्या घाणेरड्या पद्धतीने आज आपल्या संपूर्ण भारतवर्षामध्ये महात्माजींचा हा अवमान म्हणजे संपूर्ण भारतीयांचा अवमान आहे आणि म्हणून या घटनेचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
बातमी नंबर 3. बालाजी रथ उत्सवानिमित्त बुलबुल ट्रॅव्हल्सकडून गांधी पुतळा स्टॉपवर दुपारी 4 वाजेपासून ते सकाळी 7 वाजेपर्यंत भक्तांना चणे वाटप केले आणि सकाळी 4 वाजेपासून दूध व कॉफीची व्यवस्था करतात. दरवर्षी यांचा उपक्रम भक्तांसाठी असतो. पहिले मित्रमंडळ सहकार्य करत एकत्र कार्यक्रम राबवित होते, परंतु यावर्षी बुलबुल ट्रॅव्हल्सचे मालक गुप्ताजी यांनी सर्व खर्च करून बालाजी रथ भक्तांसाठी गरम गरम चणे द्रोणमध्ये भरून प्रसाद म्हणून वाटप करत होते. कमल गुप्ताजी, भूषण बागुल, गणेश जाधव, गुप्ताजी, धीरज बागुल, भैया बागुल आणि मित्र कंपनी या भंडारा वाटप करण्यासाठी होते.